हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 1 डिसेंबर वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर या अमावस्येचा प्रारंभ 30 नोव्हेंबरला आज 10:29 झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती उद्या 1 डिसेंबरला सकाळी 11:51 होणार आहे. म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या उद्या 1 डिसेंबरला साजरी करायची आहे. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा उपासना जी आहे तर ती आपल्याला करायची असते. कार्तिक अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी अमावस्या मानली जाते. तर या अमावस्येला शनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी झालेला आहे आणि ही कार्तिक अमावस्या शनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटतं, पण अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी ज्या वाईट शक्ती असतात, जी नकारात्मकता असते, तर त्यांच्या लहरी या इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतात आणि या वाईट शक्तींचा प्रभाव हा घरातल्या लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती खास करून पडत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा दिवस वाईट आहे असं वाटत असतं. पण खरं तर महिन्यातनं हा एक दिवस म्हणजे अमावस्या येत असते आणि हा दिवस आपल्याला मिळत असतो. तर या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचं आणि सेवेचं आपल्याला निश्चितच फळ हे मिळत असतं. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव, माता गंगा यांची पूजा केल्यामुळे विशेष फळ मिळतं. याशिवाय या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करून पितरांच्या आत्म्यांना नैवेद्य दाखवणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या काही सेवा करत असतो. तर या कार्तिक अमावस्येचं व्रत अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. जोही व्यक्ती अगदी शुद्ध मनाने हे व्रत करतो त्यांना देवी देवतांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे जर पत्नीने कार्तिक अमावस्येचं व्रत केलं तर तिच्या पतीला दीर्घायुष्याचं वरदान मिळतं आणि कार्तिक अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर तुम्ही हा उपाय उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्ही हा उपाय दुपारी सुद्धा करू शकता. त्याचबरोबर पिंपळाचं झाड हे सनातन धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडामध्ये देवी देवतांचे वास असतात आणि त्यांची पूजा केल्यामुळे अनेक फायदे आपल्याला होत असतात असं मानलं जातं. त्याचप्रमाणे शनी दोषापासून व्यक्तीला मुक्ती मिळत असते, त्यामुळे धार्मिक क्षेत्रामध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे या पिंपळाच्या झाडाला अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. भगवान विष्णू माता लक्ष्मी यांना पिंपळाच्या झाडावरती राहतात असं मानलं जातं आणि म्हणूनच या पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे पुण्य त्याचप्रमाणे पूर्वजांचे आशीर्वाद मिळत असतात. तर या पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, केशव फांद्यांमध्ये नारायण, देवी लक्ष्मी, त्याचप्रमाणे सर्व फळांमध्ये देवी देवतांचा वास असतो. तर पहा, पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचं रूप आहे आणि म्हणूनच आपल्याला ही एक वस्तू पिंपळ वृक्षाला अर्पण करायची आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, असं बऱ्याच वेळेला होतं की आपलं एखादं महत्त्वाचं काम असतं तर ते पूर्ण होणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि ते काम पूर्ण करण्यासाठी अगदी आपण 100% प्रयत्न करत असतो, पण कधी कधी आपले कितीही प्रयत्न आपण केले, कितीही कष्ट केले तरी सुद्धा त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह कुमकुवत असतील तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती, पतीची प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा एखादं कोणतीही तुमची महत्त्वाची इच्छा असेल आणि प्रयत्न कष्ट करूनही तुमची कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तर ही वस्तू तुम्ही अर्पण केल्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर ही वस्तू या पिंपळ वृक्षाला अर्पण केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्या घरातील दरिद्री आणि गरिबी ही दूर होईल. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही तुपाचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही मोहरीचा तेलाचा दिवा घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत, फुले, धूप, दीप, अगरबत्ती घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. तुम्ही तांदळाचा किंवा फुलांच्या पाकळ्यांचा आसन देऊ शकता. त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला जल हे पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि मुठभर काळे तीळ जे आपण घेऊन आलेलो आहोत तर ते तीळ तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करून ते तीळ तुम्हाला त्या वृक्षाच्या खोडाजवळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर वृक्षाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि 7 प्रदक्षिणा करून तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर आता तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा तुमच्या एखाद्या घरामध्ये व्यक्तीला दवाखाना करूनही कोणत्याही प्रकारचा फरक पडत नसेल, घरात लहान मुलं असतील आणि ते सतत चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, पतीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल, पतीचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नसेल, तर तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे 7 प्रकारची धान्य तुम्हाला घ्यायची आहेत. त्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर मूग किंवा डाळी ज्या असतात तर त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर असं 7 प्रकारचं सप्तधान्य तुम्हाला घ्यायचं आहे आणि ज्या व्यक्तीला अडचण आहे तर त्या व्यक्तीवरनं तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि हे धान्य तुम्हाला नेऊन पिंपळ वृक्षाच्या खोडाजवळ अर्पण करायचं आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या अमावस्येच्या दिवशी करू शकता. तर अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत, उद्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.